Guys, welcome back to my channel. तर आज आहे सत्तावीस ऑगस्ट आणि आज आहे गणपतीचा पहिला दिवस. तर आज आपण जाणार आहे गणपती बघायला, तर चला जाऊया. तर गाईज, आपला पहिला गणपती झालेला आहे, तर आता आपण दुसरा गणपती करायला चाललो आहे, तर चला जाऊया. तर गाईज, आता आपण तिसरा गणपती बघायला चाललोय, तर चला जाऊया. तर गाईज, आपला तिसरा गणपती झाला आहे, तर आता आपण चाललोय चौथा गणपती बघायला. तर गाईज, आपला चौथा गणपती झाला आहे, तर आता आपण चाललोय पाचवा गणपती बघायला. तर गाईज, आता आपला पाचवा गणपती झाला आहे, तर आता आपण चाललोय सहावा गणपती बघायला, तर चला जाऊ. गाईज, आता आपले गणपती एक्सप्लोअर करून झालेले आहेत, तर आता डायरेक्ट जाणार आहे घरी. गाईज, मी आता घरी आलोय. तर तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.